जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एक शांत पण अत्यंत महत्त्वाचा साक्षीदार, लोहगडावरील त्र्यंबक तलाव. हा तलाव केवळ पाण्याचा साठा नसून तो maratha उत्कृष्ट जलव्यवस्थापनाचा जिवंत पुरावा आहे. त्र्यंबक तलाव हा लोहगड किल्ल्याच्या मध्य भागात मुख्य वस्तीच्या परिसरात स्थित आहे. यामुळे किल्ल्यावर वास्तव्यात असलेल्या सैनिकांना आणि रहिवाशांना पाण्याची सहज उपलब्धता होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लोहगड हा एक महत्त्वाचा राजकीय आणि लष्करी किल्ला होता. किल्ल्यावर दीर्घकाळ वास्तव्य करता यावे यासाठी पाण्याची उत्तम सोय असणे आवश्यक होते. त्यासाठी त्र्यंबक तलावाची निर्मिती करण्यात आली. हा तलाव पिण्याचे पाणी, दैनंदिन वापर, लष्करी गरजा यासाठी वापरला जात असे. थंड हवा, शांत वातावरण आणि ढगांचे खेळ यामुळे येथे बसून वेळ घालवणे एक वेगळाच अनुभव देते. या तलावात उतरू नका किंवा पोहू पण नका. पाणी दूषित होईल असे काही करू नका. कचरा तर अजिबात टाकू नका. ऐतिहासिक वारसा जपा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही लोहगडला भेट द्याल तेव्हा या तलावाकडे फक्त पाहू नका, त्यामागचा इतिहास अनुभवायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share आणि subscribe नक्की करा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.